परीक्षा ही प्रत्येक विद्यार्थी अथवा उमेदवाराच्या आयुष्यातील महत्त्वाची गोष्ट असते. एका परीक्षेसाठी लोक दिवसरात्र जागून अभ्यास करतात. एका परीक्षेवर त्यांचे भविष्य अवलंबून असते. अनेकदा वेळेत न पोहोचल्यामुळे किंवा इतर काही कारणांमुळे त्यांना परीक्षेला बसता येत नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांचे खूप नुकसान होते. सध्या असाच काहीसा प्रकार नुकताच बिहारमधील एका परीक्षा केंद्रावर घडला. एका परीक्षा केंद्रावर एक तरुणी उशिरा पोहोचली आणि तिला प्रवेश नाकारण्यात आला. प्रवेश केंद्राचे गेटही बंद करण्यात आले होते, पण तरीही तिने हार मानली नाही आणि परीक्षा केंद्रात प्रवेश करण्यासाठी तरुणीने असं काही केलं की ते पाहून तुम्हीही थक्क व्हाल. नक्की काय केलं आहे या तरुणीने ते सविस्तर पाहूयात. पी न्यूज मराठी चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जेव्हा ही तरुणी परीक्षा केंद्रावर पोहोचली तेव्हा तिला कळले की तिला उशीर झाला आहे आणि दरवाजे बंद झाले आहेत. पण तरुणी रडत बसली नाही. त्याऐवजी तिने परीक्षा केंद्रात प्रवेश करण्यासाठी अजब जुगाड शोधला. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की ही तरुणी चक्क जमिनीवर झोपते आणि गेटच्या खालून केंद्रात प्रवेश करत असते. गेटच्या खाली लहानशा अंतरातून जाण्यात ती यशस्वी होते. तेथे काही लोकांच्या मदतीने गेटमधून शिरताना ती दिसत आहे. परीक्षेसाठी तरुणीने स्वतःचा जीव धोक्यात टाकला असून तिला सोडवण्यासाठी आलेल्या तिच्या नातेवाईकांनी तिला बंद गेटच्या खाली असलेल्या अंतरातून परीक्षा केंद्रात प्रवेश करण्यास मदत केली. या क्लिपमध्ये ती उमेदवार काळजीपूर्वक गेटखाली स्वतःला दाबून दुसऱ्या बाजूला जाताना दिसत आहे. उशिरा पोहोचल्यानंतरही ती धडपडत परीक्षा परिसरात प्रवेश करत होती. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होताच यावरती संमिश्र प्रतिक्रिया येत आहेत. गेट खालून आत प्रवेश करताना पाहून काही जणांनी हास्यमय अशा प्रतिक्रिया दिल्या, तर काहींनी परीक्षेला बसण्याच्या तिच्या हताश प्रयत्नांचे कौतुक केले. रडण्याऐवजी आणि शिक्षक दरवाजे उघडण्याची वाट पाहण्याऐवजी तिने स्वतःच्या बुद्धीचा वापर केला, जसे की जेव्हा सर्व दरवाजे बंद होतात तेव्हा दरवाजाखालून जा, अशी कमेंट एकाने केली आहे. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.